मुंबईत मुसळधार पावसाचा जोर कायम असताना विक्रोळी पार्कसाईटमधील वर्षानगर येथे शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी मध्यरात्री जनकल्याण सोसायटीवर दरड कोसळून मोठी दुर्घटना घडली आहे. या घटनेत शालू मिश्रा एकोणावीस वर्ष व सुरेश मिश्रा पन्नास वर्ष यांचा जागीच मृत्यू झाला, तर आरती मिश्रा वय पंचेचाळीस वर्ष व ऋतुराज मिश्रा वय वीस वर्ष हे गंभीर जखमी झाले आहेत. दुर्दैवी घटनेनंतर मनपा एन विभागाचे सहाय्यक आयुक्त गजानन बेल्लाळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर उपायुक्त संजय कुमार धोंडे यांच्या मार्गदर्शनाखाली इमारत व कारखाने विभागाचे सहाय्यक अभियंता विजयकुमार वाघ व कनिष्ठ अभियंता विलास जाधव यांनी घटनास्थळी पाहणी करून दरडग्रस्त भागात तातडीच्या उपाययोजना सुरू केल्या आहेत. धोकादायक ठिकाणांचे सर्वेक्षण करून तिथे संरक्षणात्मक उपाययोजना केल्या जात आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सावधान नोटीस देण्यात आली असून स्थलांतराचे आवाहन करण्यात आले आहे. कनिष्ठ अभियंता विलास जाधव स्वतः मध्यरात्री घटनास्थळी धाव घेऊन मदत कार्यात सहभागी झाले होते. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते मंगेश धावडे हे देखील प्रशासनाला सातत्याने सहकार्य करत आहेत. मनपा एन विभागाने स्पष्ट केले आहे की प्रभाग क्रमांक एकशे तेवीस मधील डोंगराळ भागातील नागरिकांनी खबरदारी घेऊन सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावे. नागरिकांनी प्रशासनाशी सहकार्य करून स्वतःचा व कुटुंबाचा जीव धोक्यात न घालण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सदरील सर्व बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी केतन भोज यांनी.